थंडीमध्ये खारी खोबऱ्याचे लाडू प्रत्येकजण करतं आणि थंडीमध्ये. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आजचं वातावरण खूप छान आणि मस्त झालं आहे. आपले झाडंही खूप छान मस्त खुश आहे. पाणी टाकलेले आहेत झाडांना, तर दोन तीन दिवसापासून काही टाकलेले नव्हतं, तर आज झाडांना पाणी टाकलं आणि हे बघा किती छान मस्त झाले ना. आणि बाहेरचं वातावरण बघा, नऊ साडेनऊ वाजलेले होते आणि बाहेरचं वातावरण छान असं मस्त झालेलं होतं पावसाळी. तर पाऊस पण पडला दुपारी. तर आणि त्यानंतर घरातलं आवरलं, आईही ना गावी गेले आणि मीही मामाकडे आले, कारण आजीचा कॉल आलेला होता की खारी खोबऱ्याचे लाडू ना म्हणजे मम्मीला खारी खोबऱ्याचे लाडू करणार होती, तर मामाच्याच घरी घेऊन आलेली आहे. आजीने बोलवलं होतं, आजी बोलली इकडे ये, आपण सगळे मिळून करू. तर आजीची ही रेसिपी आहे. तर तुम्हालाही आता थंडीमध्ये खारी खोबऱ्याचे लाडू आपण करतो. खारी खोबऱ्याचे लाडू ना थंडीमध्ये पौष्टिक असतात. तर सौरभ भाऊ मला घ्यायला आलेला होता आणि यांची सगळ्यांची तयारी चालू होती खारी खोबऱ्याचे लाडूची. तर खारीकही थोडीशी साजूक तुपामध्ये भाजून घेतली, कारण ना गिरणीमध्ये काही दळून नव्हतं आणणार, आम्ही घरीच दळणार होतो. म्हणजे सगळे काही घरीच खारीक म्हणजे खारी खोबरे ना गिरणीमध्ये पण दळून भेटतं, पण आहे ना खा आम्ही ना खोबरे हे किसणी किसून घेतलं आणि खारीक ही ना थोडीशी ना साजूक तुपामध्ये भाजून ती ना आपल्याच मिक्सरला मी बारीक दळून घेतली. तर आजीन त्यांचं मिक्सर आहे ना, म्हणजे ते मिरच्यांचे ऑर्डर घेतात ना, तर खुरसणी वगैरे, तर त्या ऑर्डरच्यासाठी त्यांनी म्हणजे मिक्सर घेतलेलं होतं आणि खूप छान आहे. तर त्या मिक्सरची प्राईज प्राईज आहे ना पाच हजार आहे वाटतं. तर त्यांनी ना त्यामध्ये ना खूप बारीक होतं, खारीकही खूप छान अशी बारीक झाली. आणि इकडे मम्मी ना खोबरं किसत होती थोडंसं बारीक. तर म्हणजे आता खारी खोबऱ्याचे लाडू असे सगळं काही घरीच आम्ही सगळी तयारी केली. तर आणि म्हणजे घरी दळलेले खारी खोबऱ्याच्या लाडूची टेस्ट आहे ना थोडी वेगळीच असते असं मला आजी सांगत होती, मम्मीही सांगत होती. तर हे बघा मामीने ना खा खारीक दळल्या आणि डिंक असतो ना तोही डिंक तळून दळून घेतला. तर आणि इकडे आता सगळी काही तयारी चालू आहे. तर खोबरं बघा हे मम्मी किसते ना, तर आजीने एका साईडला टाकलेले आहे. आणि यामध्ये ना ड्रायफ्रूट्स वगैरे सगळं काही त्यांनी कुट करून ठेवलेलं होतं मी जाण्याच्या अगोदर. तर ड्रायफ्रूट वगैरे ना काजू बदाम पण साजूक तुपामध्ये थोडेसे भाजून घेतले आणि ना त्यानंतर मिक्सरला बारीक पेस्ट केली आणि यामध्ये ॲड केलं. आणि आता इकडे खोबरंही बारीक करायचं आहे. तर भेली होती ना ती ना थोडीशी बारीक करून घेतली आणि त्या त्यानंतर साजूक तुपामध्ये पूर्ण मेल्ट होईपर्यंत होऊ द्यायचं. तर आता साजूक तूप आहे ना कढईमध्ये काढून घेतलं आजीने आणि त्यामध्ये गूळ ॲड केला. तर गूळ पूर्णपणे ना असा पगळेपर्यंत आहे ना त्यामध्ये ठेवायचा. आणि त्यानंतर हे सगळं आहे ना आपल्याला जे आपण खारी खोबऱ्याचं जे मिश्रण केलेलं आहे ना, तर खारी खोबऱ्याचा जो कूट आहे ना त्यामध्ये ॲड करायचं हे सगळं मेल्ट झाल्यानंतर. आणि त्यानंतर गरम गरमच बांधायचे. खूप छान आणि मस्त अशी टेस्टी ना खारी खोबऱ्याचे लाडू झाले आणि तुम्हीही करून बघा. तर आता हिवाळ्यामध्ये प्रत्येकजण करतं, तर मीही केलेले आहे. तर बघत राहा व्हिडिओ, खूप छान मस्त झालेले आहे.
तर गूळ ॲड केल्यानंतर पूर्णपणे ना सगळं हे मिश्रण ना एकमेकांना असं आजीन त्या ज्याप्रमाणे करते ना त्याप्रमाणे करून घ्यायचं. म्हणजे त्यामधला डिंक, त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले ना सगळे मिक्स होऊन जाईल. नाही तर गूळ टाकल्यानंतर आपण लगेच म्हणजे लाडू करायला घेतो ना तर ते चुकीचं आहे, कारण सगळं काही डिंक वगैरे असं पूर्णपणे सगळं मिक्स झालं पाहिजे. तर गूळ टाकल्यानंतर पूर्णपणे ते असं आजीने ॲड केलं आणि आजीने सांगितलं. तर तुम्ही आजीची कृती बघा की असं हाताला आहे ना थोडंसं आपण जेव्हा मिश्रण घेऊ ना तेव्हा सगळं काही ना असं थोडंसं घासून घ्यायचं, त्यानंतर लाडू बांधायचा. तर खूप छान असे मस्त मस्त लाडू झाले आणि पटकनही बांधले गेले. तर चला, कशी वाटली रेसिपी खारी खोबऱ्याच्या लाडूची, तर आवडली का कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि एवढे सगळे काही लाडू झालेले तर खूप छान मस्त झालेले, टेस्टी झालेले आणि मला पण खोबऱ्याचे लाडू खूप आवडतात. आणि आता मग मामी ना डब्यामध्ये भरताय, तर किती झाले असं मोजून भरताय. तर विचारलं नाही मी किती झाले त्यांना. तर हे लाडू ना मम्मीने केलेले आणि माझ्यासाठी पण केलेले मम्मीने यामध्येच. तर आता हिवाळ्यामध्ये ना भूकही लागते, तर सक सकाळी खावंसं वाटतं लवकर ना, त्यासाठी. तर आता सगळे काही डब्यामध्ये भरू आणि त्यानंतर मम्मीही घरी गेली, मीही घरी आली. आणि
काढा जायचं मला.
तर चला आता घरी आले, आज मस्तपैकी पावभाजी करायची, तुमच्यासोबतही रेसिपी शेअर करते. बऱ्याच त्यांना रेसिपी बघायच्या होत्या. तर चला आता मस्तपैकी पावभाजीचा मेनू ठरला आहे आमचा.
कपडे
फ्लॉवर. तर सगळं काही पावभाजीचा पावभाजीसाठी जे भाजीपाले लागतात ना ते सगळे काही घरात होते. म्हटले चला आज पावभाजीच करूया आणि तुमच्यासोबतही रेसिपी शेअर करू. तर फ्लॉवर, वटाणा, ढोबळी मिरची सगळे काही कट करून घेतलं आणि इकडे टॅमॅटो, उभा चिरलेला कांदा, लसूण. आता टॅमॅटो आणि कांद्याची ना पेस्ट करायची आहे.
तर आमचा सगळ्यांचा चहा झालेला होता, मिस्टर आणि मामा आले होते, त्यांच्यासाठी चहा ठेवला. तर पुन्हा काही ताई म्हणतील कढई बदल, तर बदलणार आहे, पण आता आहे तर यामध्ये करतो आम्ही आणि भाजी नाही करत त्यामध्ये. फक्त आता आपल्याला ढोबळी मिरची ते पाण्यामध्ये उकडून घ्यायचं होतं ना, त्यामध्ये मी उकडलेली आहे. आणि आता पातेल्यामध्ये तेल टाकलं, बारीक चिरलेला कांदा आहे ना त्याला मस्त गुलाबी रंग येईपर्यंत फ्राय करून घेते आणि हे टॅमॅटो आणि कांद्याची पेस्ट यामध्ये ॲड करते आणि हेही पुन्हा मस्त तेल सुटेपर्यंत परतू देते. तोपर्यंत जे ढोबळी मिरची, फ्लॉवर, वटाणा जे आपण उकडलेलं होतं ना तेही मी बारीक पेस्ट करून घेते आणि उकडलेला बटाटा तोही असा मॅच करून घेते, एक बारीक करून घेते, त्यामध्ये ॲड करेल. खूप छान आणि मस्त अशी टेस्टी पावभाजी झालेली होती. तर हे बघा वटाणा असा साईडला काढून घेतला आहे आणि बटाट्यामध्येच टाकला आहे, कारण तो आपल्याला काही त्याची काही बारीक पेस्ट करायची नसते. आणि आता बटाटा हे ना सगळं काही यामध्ये ॲड करते. तर मस्तपैकी ना प त्या मिश्रणाला असं तेल सुटले होतं. खूप छान मस्त अशी पावभाजी झाली होती आजची. नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा.
छान मस्त पावभाजी करते आज. पावभाजीचा मेनू आहे आणि मस्त सगळं ते उकडलंय. किचनवर पसारा दिसत असेल तुम्हाला थोडा,
नाही दिसत.
पण भांडे वगैरे खूप जास्त साचतात. काय करायचं म्हटलं की वेगळं स्वयंपाक स्वयंपाकाव्यतिरिक्त आणि वेळही जातो. आता पोळ्या भाजी इतक्यात माझं झालं असतं.
याला टाइम लागतो.
प्रत्येक भाजी हे करा, निवडा, ती उकडून घ्या, ती दळून घ्या, दळायलाच लय वेळ लागतो. त्याच्यात आपलं मिक्सरमध्ये थोडंसं बारीक होत नाही ना,
हा ना, त्याच्या ना ते पात्र बदलून घ्यावं लागेल आपल्याला.
दोन पात्याचं बसवावं लागतं.
हा ते.
तर सगळे काय भाजीपाला यामध्ये पेस्ट करून ॲड करून दिले आणि आता मला जेवढी भाजी हवी ना तेवढं मी पाणी ॲड करेल, चवीपुरतं मीठ टाकेल. तर मसाला टाकलेला नाही. तर आता कढईमध्ये तेल तेल टाकेल, त्यामध्ये पावभाजी मसाला, थोडासा लाल तिखट, तरीचा मसाला टाकेल आणि ते मस्त त थोडासा तडका देऊन घेईल आणि फक्त वरतून त्यामध्ये टाकेल आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर खूप छान अशी मस्त टेस्टी भाजी, एकदम तरंगवाली पावभाजी होते मस्त, कारण आम्हाला सगळ्यांना तरंगवाली पावभाजी आवडते. तर भाजी खूप छान मस्त झालेली होती. तर त्यानंतर आता मम्मीकडे जायचं आहे सौरभ भाऊला पावभाजी द्यायला आणि पाव घ्यायलाही मार्केटला जायचं आहे. तर चला बघत राहा मग व्हिडिओ.
धरा.
एवढं काय आम्हाला आणलं का काय?
हा, तुम्हाला एवढे पाव आहे दोघांना.
आम्ही एवढं खातो का?
हा, एवढं तुम्हाला आहे.
पाहिलं का तिचे पाव आणले, आम्हाला म्हणते एवढे खा.
तर पाव घेतले, मम्मीलाही काही पावभाजी दिली आणि घरी आले आणि पाव आता मस्तपैकी तव्यावरती फ्राय करणार. खूप छान मस्त पावभाजी झालेली होती. आता आम्ही सगळे काही पाव गरम गरम करते आणि आम्ही सगळे काही जेवण करणार. तर आवडली का पावभाजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर सई आवडीने पावभाजी खात होती, त्याच्यामुळे थोडीशी तिखट कमी केली होती मी. तर चला आजच्या व्हिडिओची इथेच एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना bye bye, good night.
Good night. Subscribe करा.